मौनी अमावस्येनिमित्त नाशिकच्या रामकुंडावर भाविकांची गर्दी. Kumbhmela तल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून खबरदारी. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. पानसरे कुटुंबीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार. मुंडेंच्या राजीनाम्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांची घेतलेली भेट. ब्लॅक अँड व्हाईट मुलाखतीत दमानी यांची माहिती. मुंडे भाजपचे नाहीत, फडणवीसांनी सांगितलं, दमानी यांचं वक्तव्य. वाल्मिक कराडची लातुरात संपत्ती. ज्योती जाधवच्या नावावर उच्चभ्रू वस्तीत 5 ते 6 कोटींचा बंगला. वाल्मिक कराडचं प्रकरण अखेर मुंबई हायकोर्टात. स्वतंत्र गुन्हा दाखल करण्याची ईडीची याचिकेत मागणी. धनंजय मुंडेंवरही गंभीर आरोप. Bharat Gogawale अजित पवारांची Bharat गोगावलेंनी घेतली भेट. 2 दिवसांमध्ये रायगडच्या पालकमंत्रीपदासाठीचा तिढा सुटण्याची शक्यता. पक्षाला अडचण निर्माण होईल अशा बाबी टाळा, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कामाला लागा, अजित पवारांच्या आमदारांना सूचना. मराठा आरक्षणावर नव्यानं सुनावणी सुरू होणार. याचिकाकर्त्यांची मुख्य न्यायमूर्तींना विनंती. नवीन विशेष पूर्णपीठ स्थापन करण्याची मागणी. पुण्यातील कमला नेहरू रुग्णालयात GBS रुग्णांवर उपचार, पण पूर्णवेळ न्यूरोलॉजिस्ट डॉक्टरच उपलब्ध नाहीत. खासगी न्यूरोलॉजिस्ट डॉक्टरांना पुणे महापालिकेची विनंती. राज्यात थंडीचा जोर ओसरला. दक्षिणेत पावसाला पोषक स्थिती. महाराष्ट्रात येत्या 24 तासांमध्ये तापमान बदलणार.